राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट अंबरनाथ शहराचे नवनिर्वाचित कार्याध्यक्ष डी मोहन यांच्या जनसंपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा रविवारी अंबरनाथ पश्चिमेकडील महात्मा फुलेनगर येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव व सरचिटणीस तथा माजी न खासदार आनंद परांजपे यांनी प्रमुख उपस्थिती लावली. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर डी मोहन यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव व माजी खासदार आनंद परांजपे यांच्या हस्ते करण्यात आले. आलेल्या प्रमुख पाहुण्यांसह इतर मान्यवरांचा देखील यावेळी सत्कार करण्यात आला. नवनिर्वाचित अंबरनाथ शहराध्यक्ष सदाशिव पाटील व कार्याध्यक्ष डी मोहन यांचा सत्कार प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव व माजी खासदार आनंद परांजपे यांनी केला. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष भरत गोंधळी, सरचिटणीस किसनराव तारमळे, प्रवीण खरात, अंबरनाथ शहराध्यक्ष सदाशिव पाटील, प्रदेश सचिव रवींद्र परटोळे, महिला जिल्हाध्यक्ष कल्पना तारमळे, युवक जिल्हाध्यक्ष प्रतीक हिंदूराव, सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष कमलाकर सूर्यवंशी, माजी नगरसेवक सचिन पाटील, माजी महिला शहराध्यक्षा पूनम शेलार, वामसी कृष्ण यांच्यासह अनेक मान्यवर, पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कार्याध्यक्ष म्हणून यांची नियुक्ती केलेली आहे डी मोहन यांची आणि कार्यालयाचं उद्घाटन आम्ही मी आनंद परांजपे साहेब, सदामामा आणि किसनराव तारमळे, प्रवीण खरात ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. या पक्षाच्या कार्यालयाच्या मधनं गोरगरिबांची सेवा होईल, सामान्य माणसांचे प्रश्न सोडवण्यासाठी ते प्रयत्न करतील आणि मला विश्वास आहे की राष्ट्रवादी काँग्रेसच्या परिवर्तनाच्या लाटेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चांगल्या प्रकारचा हातभार लावेल आणि ठाणे जिल्ह्यामधल्या अंबरनाथ नगरपालिकेमध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये सामोरे जात असताना तिथे आमचे सदामामा आमच्या सोबत आलेले आहेत, त्याच्यामुळे अजून पक्ष बळकट होण्यासाठी मदत होईल आणि या मदतीचा उपयोग गोरगरीब सामान्य लोकांसाठी करण्यासाठी आम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा करू.
साहेब, येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने आपली इथे युती होऊ.
महायुतीच्या सोबत आमची राज्यामध्ये युती आहे, महायुती मध्ये आम्ही आहोत. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, माजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्यासोबत राज्यामध्ये आम्ही सहभागी आहोत सत्तेमध्ये. आणि सत्तेमध्ये सहभागी असताना महायुतीची सत्ता सुद्धा या अंबरनाथ महानगरपालिका अंबरनाथ नगरपालिकेमध्ये आली पाहिजे अशी आमची भूमिका राहणार आहे. आणि म्हणून भूमिका हे खरी असली तरी आमचा पक्ष सुद्धा तितकाच प्रबळपणे वाढला पाहिजे आणि म्हणून पक्ष वाढीसाठी आम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा या ठिकाणी करतोय.
या ठिकाणी सदामामा आहेत, डी मोहन आहेत, त्यांचे सर्व सहकारी आहेत, सूर्यवंशी आहेत, बाकीचे प्रमुख कार्यकर्ते आहेत, पूनमताई या ठिकाणी आहेत, त्यांचे सर्व पदाधिकारी आहेत, सचिन पाटील आहेत, त्यांच्या मिसेस सुद्धा आहेत या ठिकाणी कार्यरत. आणि म्हणून घराघरामध्ये राष्ट्रवादी पोहोचवण्यासाठी आम्ही सर्व मंडळी प्रयत्न करू आणि या परिवर्तनाचा भाग म्हणून हे कार्यालय आता सुरू झालेलं आहे. घेतील. आम्ही कार्यकर्ते मंडळी आहोत, आमचं काम एकच आहे, जे जे आमच्या सोबत आहेत त्यांना बळ देण्याची भूमिका आमची राहणार आहे आणि शक्ती आणि बळ देण्याच्या अनुषंगाने तिथं कार्यालयाच्या उद्घाटनासाठी आम्ही आलेलो आहोत. आणि पुढच्या एक पंधरा वीस दिवसाच्या कालावधीमध्ये अजितदादा पवार साहेब यांचा दौरा, आदरणीय सुनील तटकरे साहेब यांचा एक दौरा या ठिकाणी होईल, आदितीताई तटकरे सुद्धा या कार्यक्रमाच्या अनुषंगाने येतील आणि सदामामा असतील, बाकी आमचे सहकारी असतील, किसनराव तारमळे असतील, आम्ही सगळे मिळून या ठिकाणी यशस्वीरित्या दादांचा दौरा असेल, तटकरे साहेबांचा दौरा असेल, या दौऱ्यामध्ये सहभागी होऊ आणि चांगल्या प्रकारचा पक्ष वाढवण्याचं काम आम्ही मंडळी सर्व करू.
Bureau report, Kalantar news, Ambernath.